नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अं, काय नाव तुमचं?
नामदेव नारायण नारगे.
किती वर्ष झाली वारी करताय?
पंचेचाळीस वर्ष झालं.
कशासाठी येतं वारीला?
हा, वारे प- देवासाठी, पांडुरंगासाठी. हा, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव बावे. हे हो, चालूच आहे विठ्ठल.
भेटला का विठ्ठल? भेटला तुम्हाला?
ते होत अवशय सगळं शरीर ते सांभाळते. ते तेच आहे राजा, देशाचा राजा. ते आपलं सांभाळ त्याच्यापासूनच होतो या.
यावर्षी वारीमध्ये काही बदल वाटतो का? शासनाकडून काही योजना तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत?
हा, चाळीस पंचेचाळीस वर्षात आम्हाला शेड नव्हतं, आम्ही भुईला पडायचो, माती होती. आता आता सुधारणा चांगली झाली, शेड ही बांधले.
आता आरामात तुम्ही इथे झोपू शकता.
हो, आ- आरामात सुरू.
रस्त्यामध्ये ज्या वेळेस तुम्ही अं, पायी चालता त्यावेळेस जर काही आजार झाला, काही डोकं दुखायला लागलं, पाय दुखायला लागले, अंग दुखायला लागलं तर अं, काय काय मिळतं?
गोळ्या औषध देते, ती काय मलम देते लोक दुखायला.
दिलं तुम्हाला?
हो, दिले की.
बरं बरं तुम्हाला.
गोळ्या दिले, हो, गोळ्या औषध देते, लगे लगे पळवते दवाखान्यात.